महाराष्ट्र शासनाच्या वतीने सार्वजनिक बांधकाम विभाग महाड यांच्या वतीने आजच इथे सार्वत्रिक वाहतुकीसाठी पूर्णपणे हा टोल आंबेत ब्रिज आहे तो पूर्णपणे बंद करण्यात आजपासून सूचना दिलेल्या आहेत. दहा एक ते दहा किती दिवस पूर्णतः महिनाभर पूर्णत्व बंद म्हटल्याच्यानंतर फार मोठी अडचण आम्हाला भेडसावणार आहे. तर त्या अडचणीवर मात करण्यासाठी पर्यायी व्यवस्था काहीतरी शासनाने करावी हीच आमच्या जनतेची मागणी आहे. आणि ब्रिजचं काम पूर्ण नादुरुस्त आहे तो दुरुस्ती व्हावी यासाठी आमचा काही विरोध नाही, परंतु आमच्या जनतेची पर्यायी व्यवस्था व्हावी हीच आमची ह्या आजच्या दिवसातून मागणी आहे.